आंतरराष्ट्रीय पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागृती चित्ररत्व विद्यार्थी रॅलीचे अनावरण ठाणे पोलीस आयुक्तालय आणि एन टी महाविद्यालय यांच्या वतीने जागतिक आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ दिनाचं औचित्य साधून जनजागृती आयोजन करण्यात आलं होतं पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे यांनी झेंडा दाखवून रॅलीचं अनावरण केलं आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ दिनाच्या निमित्ताने नागरिक तसंच विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ व त्याचे दुष्परिणाम याबाबत जागरूकता निर्माण होण्याकरिता पोलिस आयुक्त ठाणे आशुतोष डोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे आयुक्तालयाच्या आदीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं त्या अनुषंगाने कॉस फाउंडेशन या समाजसेवी संस्थेला सहभागी करून आयुक्तालयाच्या हद्दीतील शाळा महाविद्यालय येथे विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ व त्याचे दुष्परिणाम जनजागृती निर्माण करण्याकरिता परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याकरिता अंमली पदार्थ व त्यांचे दुष्परिणाम याची माहिती असलेल्या सहा हजार पत्रकांचं वृत्तपत्रांमधून वाटप करण्यात आले अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करणारे बॅनर पोस्टर शहरात वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आले होते महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांसाठी त्या अनुषंगाने निर्बंध स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती सव्वीस जून ते एकोणतीस जून या कालावधीमध्ये ठाणे पोलिस आयुक्तालयाच्या हद्दीतील शाळा महाविद्यालय बाजारपेठ परिसरामध्ये याद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे ठाण्यातील एन महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग नोंदविला अंमली पदार्थ व त्याचे दुष्परिणाम याबाबतचे फलक हाती घेऊन चित्ररथ यांचा सहभाग या रॅलीमध्ये पाहायला मिळाला पोलीस आयुक्त आशुतोष डोंगरे यांनी झेंडा दाखवून रॅलीचं अनावरण केलं यावेळी सहाय्यक आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण गुणे शाखेचे पोलीस आयुक्त पंजाबराव उगा ले पोलीस उपायुक्त शिवराज पाटील समाज समाजरत्न न्यानजीबाई ठक्कर यांसह इतर शाळेतील शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते